नमस्कार, मी दीक्षा तुळशीदास गुरनुले, बाबासाहेब देशमुख विद्यालय येथील विद्यार्थिनी आणि आजच्या या स्पर्धेतले माझे मार्गदर्शक शिक्षिका आहेत आदरणीय कुमारी खडसे टीचर. आणि यासाठी मी एक ब्रिक तयार केलेली, इको फ्रेंडली ब्रिक. आता आपण पाहतो की भारतामध्ये दिवसेंदिवस प्लास्टिकची समस्या वाढत चालली आहे. मग त्यावर पर्याय म्हणून काहीतरी काढायला हवं ना. मग आता एवढं सगळं प्लास्टिक वेस्ट आपल्याकडे आहे. भारत 9.4 मिलियन टन एवढं प्लास्टिक वेस्ट तयार करतं आणि त्यातलं 30%च प्लास्टिक वेस्ट असं आहे जे रिसायकल होतं. मग बाकीच्या 70% प्लास्टिक वेस्टचं काय जे रिसायकल होत नाही? मग त्यावर पर्याय म्हणून काहीतरी शोधावं लागणार होतं. आणि आता पाहतो दिवसेंदिवस आपण घरं बांधत आहोत, त्यासाठी आपण ब्रिक्स, विटांचा वापर करत असतो आणि त्यासाठी मातीचं खणन केलं जाते. म्हणजे जी सुपीक माती आहे ज्यामध्ये योग्यरित्या शेती केल्या जाऊ शकते त्या मातीचा उपयोग करून आपण विटा बनवत आहोत. म्हणजे त्या जमिनीला पण त्याचा त्रास होत आहे आणि ती जी माती आपण आपल्या शेतीच्या उपयोगात आणू शकतो त्या मातीला आपण नष्ट करत आहोत. आणि त्या विटांचा प्रॉब्लेम हा आहे की त्या जास्त दिवस टिकू शकत नाही, त्याला मधामधून लवकर क्रॅक येते, त्या तुटून जातात. आणि मग या सगळ्यांसाठी पर्याय म्हणून मी ही एक वीट तयार केलेली. आपल्याला माहितीच असेल की जे आपण भांडे मोल्ड्स तयार करतो, जे भांडे तयार करत असतो, ॲल्युमिनियमचे असो किंवा स्टीलचे असो, त्याच्या आजूबाजूला जी रेती टाकली जाते तिला फाउंड्री सँड असं म्हणतात. मग आता जी ही रेती आहे ती एक भांडं तयार केल्यानंतर ती पुन्हा वापरल्या जात नाही, त्या जागी दुसरी रेती वापरली जाते. मग त्या पण रेतीचं वेस्ट तसंच पडू नये, तसंच पडू नये आणि ती पण जमिनीला बंजर बनवत आहे. मग त्या रेतीचा 70% घेऊन आणि 30% प्लास्टिक वेस्ट घेऊन त्यापासून मी एक अशी वीट तयार केली जी आपल्यासाठी उपयोगी ठरेल आणि अनेक समस्यांवरती मात करेल. आता ही वीट तयार करताना आम्ही आधी म्हणजे आग पेटवली आणि त्यावर आम्ही 70:30 या प्रमाणात मी याचं प्रपोर्शन घेतलेलं. 70% मी फाउंड्री सँडचा यूज केला आणि 30% मी यामध्ये प्लास्टिक वेस्टचा यूज केला. आणि याला जेव्हा आम्ही त्या फाउंड्री सँडला गरम करत गेलो आणि त्यामध्ये त्याच रेशिओने प्लास्टिक्स ॲड करत गेलो, त्यामुळे आणि मग ते गरम झालं आणि प्लास्टिक त्यामध्ये वितळू लागलं. नंतर त्यांनी एक पकड तयार केली, त्या रेतीने पकड तयार केली त्या प्लास्टिक वेस्टमुळे, जे काही प्लास्टिक त्यामध्ये पिघळत होतं ना त्याच्यामुळे. मग त्याला जेव्हा आम्ही मोल्डमध्ये टाकलं आणि त्याला थंड केलं तेव्हा त्याला शेप आला. हा जो विटांचा प्रकार असतो, ज्याप्रमाणे विटा तयार करतात त्याचप्रमाणे आम्ही केलेलं. फक्त त्या विटेचा प्रॉब्लेम आहे की त्यामध्ये माती वेस्ट होते, सुपीक मातीचा नाश होत आहे. पण इथे जे काही वेस्ट आहे त्यापासून ही वीट तयार केलेली आणि ही वीट त्या विटेपेक्षा, जी मातीची वीट आहे तिच्यापेक्षा जास्त स्वस्त, वेस्टपासून तयार करण्यात आलेली आणि महत्त्वपूर्ण म्हणजे मजबूत वीट आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जी समस्या वाढीस लागलेली आहे त्या समस्येचं निराकरण नक्कीच या ठिकाणी होईल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.